Nandurbar Lok Sabha मतदारसंघात नेहमीप्रमाणे यंदाच्याही निवडणुकीत चुरस होती. मात्र यावेळेस भाजपाच्या मित्रपक्षांसह भाजपमधीलच काही पदाधिकारी भाजपाच्या उमेदवार डॉक्टर हिना गावित यांना विरोध करत असल्याचं स्पष्ट होतं. त्यामुळे मित्रपक्षांसह स्वपक्षातील पदाधिकाऱ्यांनी डॉक्टर हिना गावित यांच्या विरोधात धक्का तंत्राचा वापर करीत काँग्रेसच्या उमेदवारास मदत केल्याची चर्चा आहे. यामुळे निवडणूक झाली असली तरी निकालाची प्रतीक्षा सगळ्यांनाच लागली आहे, कारण दे धक्का तंत्राचा वापर करणाऱ्या काँग्रेसचा उमेदवार विजयी होण्याचा दावा करीत आहेत, तर भाजपचे नेते व पदाधिकारी डॉक्टर हिना गावितच लाखाच्या मताधिक्याने विजयी होतील असं ठासून सांगू लागले आहेत. त्यामुळे दे धक्काची जादू चालणार की डॉक्टर हिना गावित हॅट्रिक साधणार याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं. नमस्कार, मी निलेश जगताप, तुम्ही पाहताय bol re bhava. दे धक्का हा एक मराठी चित्रपट होता. त्या चित्रपटात एकमेकांना धक्का मारत एकीची ताकद निर्माण करतात. तसंच चित्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत nandurbar मतदारसंघात निर्माण झालं. तसं दे धक्का तंत्र हे nandurbar विधानसभा क्षेत्रासाठी नवीन नाही, कारण यापूर्वी दोन हजार नऊ मध्ये nandurbar विधानसभा निवडणुकीत भाजपच्या सुहासिनी नटावदकर या उमेदवार असताना तत्कालीन राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार असलेले विद्यमान भाजपचे मंत्री डॉक्टर vijaykumbhar gavit यांना पराभूत करण्यासाठी माजी आमदार chandrakant Raghuvanshi यांनी हे तंत्र वापरल्याचं बोललं जातं. मात्र तेव्हा अपयश आलं होतं. तेच तंत्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत वापरलं गेल्याचं बोललं जात आहे. फरक फक्त एवढाच होता की तेव्हा वडिलांना पराभूत करायचं होतं, आता मात्र त्यांच्या लेकीला पराभूत करण्यासाठी हा सगळा खटाटोप केला गेल्याचं बोललं जात आहे. श्री रघुवंशी तेव्हा राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीत काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष होते, तर आता भाजप महायुतीतील शिवसेनेचे नेते आहेत. म्हणजेच दोन्ही वेळेचा विचार केल्यास डॉक्टर गावित व श्री रघुवंशी मित्र पक्षातील नेते आहेत. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत डॉक्टर गावित परिवाराला श्री रघुवंशी यांच्यासह भाजपमधील काही पदाधिकाऱ्यांनी उघडपणे विरोध केला होता. मात्र मतदानाचा आठवडाभरापूर्वीच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेनंतर मुख्यमंत्री eknath shinde यांनी chandrakant Raghuvanshi यांना सबुरीचा सल्ला दिला होता. त्यामुळे श्री रघुवंशी यांनी विरोध न करता शेवटच्या टप्प्यात न्यूट्रल राहत शांत बसले. मात्र त्यांच्या कार्यकर्त्यांनी त्यांनाही न जुमानता काँग्रेसचे उमेदवार गोवाल पाडवी यांना मदत केल्याची चर्चा आहे. मित्र पक्षाच्या उमेदवाराला धक्का देत त्यांच्या विरोधातील म्हणजेच काँग्रेसच्या उमेदवाराला बळ दिलं. त्यातून काँग्रेसचे उमेदवार कसे विजयी होतील यासाठी पूर्ण ताकद लावली आहे. त्यामुळे या निवडणुकीत दे धक्का तंत्राची जादू चालणार असल्याचा दावा काँग्रेसच्या गटाने केला असून अब की बार गोवाल पाडवी nandurbar के खासदार असा नारा लावला जात आहे. तर भाजप व गावित समर्थकांकडून अब की बार हिनाताई हॅट्रिक पार असं बोललं जात आहे. त्यामुळे निकालानंतरच स्पष्ट होईल की दे धक्का जादू कर गई की दे धक्का पुन्हा अपयशी ठरला. डॉक्टर हिना गावित यांना मागील काळातच केंद्रात मंत्रिपदाची संधी चालून आली होती, मात्र काही कारणास्तव ती हुकली. मात्र यावेळेस जर त्यांनी हॅट्रिक केली तर त्यांच्या रूपानं nandurbar लोकसभेला केंद्रीय मंत्रिपदाची संधी आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शाह, जे पी नड्डा व अन्य बडे नेते डॉक्टर हिना गावित यांच्या अत्यंत जवळचे मानले जातात. त्यामुळे भाजप व त्यांच्या समर्थकांकडून लाल दिव्याची गाडी घेऊनच त्या दिल्लीतून परततील असा दावा केला जात आहे. शेवट काय तर nandurbar लोकसभेवरती कुणाचा झेंडा फडकतो हे पाहण्यासाठी आपल्याला चार जूनचीच वाट पाहावी लागणार. राजकारणातल्या अशाच घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या bolrebhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.